आपण या आरोग्याच्या सुविधा वाढवत आहोत. आणि एका बाजूला या आरोग्य सुविधा वाढवत असताना उद्योगधंद्यांच्या बाबतीत सुद्धा मी सांगितलं की 50,000च्या वरती उद्योगधंदे सुरू झालेले आहेत. म्हणजे असं काही नाही की सगळं काही ठप्प होऊन बसलेलं आहे. जे अनेक जण मला विचारतात की काय हो मग हे तुम्ही लॉकडाऊन उठवत नाही, किती काळ असं बसायचं? मगाशी मी तुमच्याशी बोलत होतो, ह्याच्यात काय आहे, नुसतं सर्दी खोकला ताप तर येईल, आणखीन काय होईल, फ्लू काय कोणाला होत नाही, असं नाही आहे. जे गांभीर्य आहे ते या गोष्टीचं हेच आहे की जे गंभीरपणाने आजारी पडतात त्यांच्यावरती इलाज नाही आहे. आणि एक क्षण असं धरून चला की आपण लॉकडाऊन उठवून टाकला, उठवून टाकतो लॉकडाऊन आजपासून, या सगळेजण इकडे तिकडे ये जा करा, काही करा, ही साथ जर का पसरली तर इतर देशामध्ये काय काय होते, ब्राझीलमध्ये काय झालं, ब्रिटनमध्ये काय झालं, अमेरिकेत काय चाललेलं आहे, इटलीमध्ये काय चाललेलं आहे, काय झालेलं आहे. मला हे कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात होऊ द्यायचं नाही आणि मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. आहे मी टीकेचा धनी होईन, मी तुम्हाला मागेही बोललेलो आहे, महाराष्ट्रासाठी वाईटपणा घ्यायला माझी तयारी आहे, पण जे जे मला पटतं ते महाराष्ट्राच्या हिताचं मी करणार म्हणजे करणारच. आणि म्हणून जो रेड झोन आहे तिकडे मी अजूनही उद्योगधंदे पूर्णपणे उघडायला का देत नाहीये की क्षणभर धरून असं धरून चाला की उद्योगधंदे उघडले आणि ही साथ त्यांच्यात घुसली, आजच मजूर आपापल्या घरी निघून गेलेले आहेत, म्हणजे उद्योगधंदे सुरू होतील आणि त्या मजुरांमध्येही साथ जर घुसली तर काही तर जीवानिशी जातीलच, आजारी तर पडतीलच, आणि मग त्यावेळेचा अघोषित जो लॉकडाऊन असेल तो किती काळ चालेल त्याचं उत्तर आपल्याकडे कोणाकडे नसेल. मग त्या लॉकडाऊनची वाट बघायची का आत्ता जे काही आपण हे संकट नाही म्हटलं तरी त्याचा वेग मंदावून रोखून ठेवतो आहोत, त्याचा पूर्ण अंदाज घेऊन हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी उघडत जायचं, हा विचार आपण करायला पाहिजे आणि तो आपण करतो आहोत. आणि तो जर का आपण करत नसतो तर तुम्ही एवढे सगळे जण या सरकारच्या सोबत राहिल्याच नसतात. इतर राज्यांमध्ये जाणारे जे मजूर आहेत त्या सगळ्या मजुरांची आजपर्यंत आपण व्यवस्थित व्यवस्थित अगदी व्यवस्थित काळजी घेत होतो आणि घेतली. दिवसातनं मी तुम्हाला सांगितलं की किमान 5.5-6 लाख मजुरांना आपण दिवसातनं 3 वेळा हे जेवण देतो, म्हणजे सकाळीचा नाश्ता ब्रेकफास्ट आणि दुपारचं आणि रात्रीचं जेवण, त्यांच्यासाठी आपण या सगळ्या योजना करत होतो. पण बरेच जण असं म्हणायला लागले की आम्हाला घर जाना है, घर जाना है, गाव जाना है, गाव जाना है. तेव्हाही मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही चिंता करू नका, आम्ही इतर राज्यांशी बोलतो आहोत, केंद्राबरोबर बोलतो आहोत, जसजशी सोय होईल तसतसं आम्ही तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या राज्यात पाठवण्याची सोय करतो आहोत आणि ते पाठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्याच्याप्रमाणे आज जवळपास मला वाटतं 5-1 लाख मजुरांना आपण ट्रेननी आणि बसेसनी हे इतर राज्यात अत्यंत नियंत्रित पद्धतीने हे पाठवलेलं आहे, कुठेही खळखळ होऊ न देता. पण मला एक काय सांगायचं आहे की हे सगळे जे काही इतर राज्यातले मजूर आहेत रस्त्यावरनं चालतायत, अजूनही काही ठिकाणी आहेत, कशाला चालता, क्यों चल रहे?
आपके लिए हम पूरी कोशिश करें, कोशिश नहीं, शुरुआत तो हुई है. ट्रेन से आप जा रहे हैं घर, बस से जा रहे हैं, तो ऐसे रास्ते पे मत चलो, रास्ते पे नहीं चलना. बीच में कोई फिर एक्सीडेंट कभी होता है, क्यों कर रहे हो ये सारी चीज़ें? आपके लिए हर एक राज्य के लिए ट्रेन की सुविधा शुरू हो गई है, बस की सुविधा शुरू हो गई है. आप जहां भी हो वहीं पर रुके. हमारे पूरे स्टेट में अलग अलग जिलों में, डिस्ट्रिक्ट में कलेक्टर्स है, उनके सब साथी हैं, आपका इंतज़ाम वो कर रहे हैं, ठीक से कर रहे हैं. और जब भी ट्रेन की सुविधा, जैसे रोज़ाना कुछ ट्रेन चल रही है, कुछ उत्तर प्रदेश में जा रही है, बिहार में चल रही है, पश्चिम बंगाल में जा रही है, राजस्थान जा रही है, गुजरात जा रही है, जैसे जैसे वो आती जाएगी हम आपको भेज रहे हैं. बेताब ना होना, काही गरज नाही आहे. तुम्हाला आम्ही पूर्णपणे सुरक्षितपणाने तुमच्या तुमच्या राज्यात आम्ही सोडतो आहोत. आणि आजपर्यंत मी म्हटलं ना की एवढे मजूर हे महाराष्ट्रातून त्यांच्या त्यांच्या राज्यात गेलेत, त्यांच्या घरी पोचलेत, बसेसने आपण पाठवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडनं आपण कुठेही तिकीट्स नाही घेतलेली. मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांचा खर्च केलेला आहे. काही संस्था पुढे आलेल्या आहेत, त्यांनी त्यांचे पैसे दिलेले आहेत त्यांना. हे कारण हे गरीब आहेत, काम करणार आहेत, तळहातावरती पोट असणार आहेत. तळहातावरती पोट असल्यानंतर जर त्यांची रोजची मेहनत ही होणार नसेल किंवा काम मिळणार नसेल तर यांच्याकडे तिकिटाचे पैसे कुठून येणार? म्हणून त्यांना आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून सरकारच्या खर्चाने आपण त्यांना पाठवतो आहोत. हे झालं त्या राज्यात जाणाऱ्या लोकांचं. मग आता मी येतो माझ्या आपल्या राज्यातल्या लोकांकडे. मुंबई म्हटल्यानंतर साहजिकच आहे, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र इथे राहणारे लोक खूप आहेत, तेही मागे लागलेत. हे काय तुम्ही त्या राज्यातल्या लोकांना पाठवता, आम्ही काय केलंय, आम्हाला कधी घरी पाठवणार? अरे तुम्ही तर आपले आहात, आपले आहात, आजपर्यंत तुम्ही सहकार्य केलेलं आहे, तुम्हालाही हळूहळू मी पाठवतो घरी. पण आज थोडे अस्वस्थ नका होऊ, कारण आजपर्यंत कोकण म्हटल्यानंतर मला माहिती आहे हा आंब्याचा सीझन, काजूचा सीझन, सगळा एक कोकण म्हणजे गंमत असते. ह्या मोसममध्ये कोकणात जाणं, फणस आहे, मजा असते कोकणामध्ये जाणं. हे या दिवसात सुट्टी, मग कोणाचे आजी आजोबा असतील, कोणाचे मामा मामी असतील, काका काकी असतील, सगळे नातेवाईक असतात, त्यांच्याकडे जायचं, गावातल्या घरात राहायचं, आंबे खायचे, गंमत असते. पण ह्या उन्हाळ्यात ती गंमत नाही आहे. मी आपल्याला सगळ्यांना मुद्दामून एक विनंती करतो की कृपा करून आपण तरी रस्त्यावरनं किंवा इकडून तिकडून असे जाऊ नका, कारण मुंबईमध्ये आपण काळजी घेतो आहोत, प्रत्येक जिल्ह्यात आपण काळजी घेतो आहोत, पण प्रत्येक जिल्ह्यात आरोग्य सुविधा ज्या आहेत त्यांची एकूण जर का मर्यादा बघितली आणि काही जिल्हे हे कोविड मुक्त आहेत, आज सुद्धा तिकडे प्रादुर्भाव झालेला नाही, ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. जर आपल्याला लवकरात लवकर या लॉकडाऊनमधून बाहेर यायचं